नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेपू चुका या पालेभाजी रेसिपीमध्ये. तर खूप छान असा या भाजीचा गरगटा तयार होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी शेपू चुका भाजी घेतलेली आहे दोन जुड्या, तर त्यासाठी मी अर्धा जुडी एवढी शेपूची भाजी घेतलेली आहे. तर त्यासाठी आपण वाटण तयार करून घेऊ. इथे मी थोडासा लसूण घेतलेला आहे, नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, भाजलेले शेंगदाणे साल काढून एक वाटी घेतलेले आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण बारीक करून घेऊ. वाटण बारीक करताना आपल्याला एकदमच सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं नाही, तर आधी आपल्याला हिरवी मिरची, मीठ, जिरे, लसूण जे आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत आणि नंतर शेंगदाणे टाकणार आहोत. तर झाकण लावून बारीक करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मिरचीचं जे वाटण आहे ते बारीक करून झालेलं आहे. इथे तुम्हाला यामध्ये एक मिरची दिसत असेल, पण शेंगदाणे टाकल्यानंतर शेंगदाण्याबरोबर ही मिरचीसुद्धा बारीक होऊन जाईल. तर आपलं हे मिरचीचं वाटण बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकू. शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही, जाडसर ठेवायचे आहेत, कारण जाडसर शेंगदाणे भाजीच्या गरगट्यामध्ये दाताखाली आल्यावर खूप छान असे लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले जाडसर शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. जास्त बारीक पण केलेलं नाही. इथे तुम्ही पाहू शकता असेच आपल्याला ठेवायचे आहेत. आपली राहिलेली एक मिरची होती तीसुद्धा यामध्ये बारीक झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण एकजीव करून घेणार आहोत. आपल्याला जास्त वेळ बारीक करत बसायचं नाही, मिक्सरला लावून आपल्याला थोडंसं हे वाटण फिरवून घ्यायचं आहे, जास्त वेळ फिरवत बसायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता वाटण आपलं जास्त बारीक झालेलं नाही, जाडसरच आहे. तर आता हे वाटण जे आहे ते एका वाटीमध्ये काढून घेऊ. इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा कूट जो आहे आपला तो जाडसरच आहे, बारीक केलेला नाही. तर इथे मी वाटीमध्ये वाटण काढून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर इथे मी भाजी कट करून घेतलेली आहे. शेपूची भाजी आहे ती जास्त आपल्याला बारीक करायची आहे आणि जी चुक्याची भाजी आहे ती थोडीशी मोठी ठेवली तरी चालेल. तर चुक्याच्या इथं तुम्ही पाहू शकता जे काड्या आहेत त्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत, कारण कोवळ्या काड्या आहेत, जास्त निबरसुद्धा नाहीत. तर इथे आपली भाजी स्वच्छ धुवून कट करून झालेली आहे. आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये भाजी घेतलेली आहे, त्यामध्ये एक ग्लास मी पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. ही डाळ मी पाच ते दहा मिनटं आपल्याला भिजवून घ्यायची आहे आणि भाजीमध्ये टाकायची आहे. तर ही डाळ भाजीमध्ये टाकल्याने काय होतं की दाताखाली आल्यानंतर ही डाळ खूप छान लागते. तर झाकण ठेवून गॅसवर कढई मांडून आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनटं आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि झाकण ठेवताना आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आहे, कारण या भाजीमध्ये फेस तयार होतो आणि उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे अर्धवट झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी आपली शिजलेली आहे, छान अशी शिजलेली आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता भिजलेली डाळ टाकल्यामुळे डाळसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. तर आता गॅसवरून कढई मी खाली घेते, कारण आपल्याला ही जी भाजी आहे ती हटून घ्यायची आहे, बारीक करायची आहे. तर इथे मी ग्लासच्या मदतीने ही भाजी बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि भाजी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. शिजलेली भाजी आहे त्यामुळे जास्त याला वेळ पण लागत नाही, थोड्या वेळामध्ये भाजीचा गरगट्टा तयार होतो. आता यामध्ये आपण थोडंसं बाजरीचं पीठ टाकणार आहोत. तर इथे छोटी वाटी मी बाजरीचे पीठ घेतलेलं आहे, ते भाजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाजरीच्या पिठामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. इथे तुम्ही बाजरीचं पीठ नसेल तर बेसनचं जे पीठ आहे ते सुद्धा घेऊ शकता. पीठ आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण ग्लासच्या मदतीनं ही जी भाजी आहे, पीठ आहे ते एकजीव करून घेऊ. आ, अशा पद्धतीने ग्लासने एकजीव केलं ना तर भाजीचा गरगट्टा छान असा मऊ प्लेन तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला गरगट्टा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आपल्याला भाजीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
हिरव्या मिरचीचं वाटण पालेभाजीमध्ये घातलं की खूप छान अशी भाजी तयार होते. कुठलीही भाजी पालेभाजी असो त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीच वापरायची आहे, कारण हिरवी मिरचीने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे वाटणाची जी वाटी होती त्यामध्ये मी पाणी टाकून भाजीमध्ये टाकलेलं आहे. इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढी भाजी घट्ट लागत असेल किंवा पातळ लागत असेल एवढं पाणी तुम्ही भाजीमध्ये घालू शकता. पण हा जो भाजीचा गरगट्टा आहे तो आपल्याला थोडासा घट्टच ठेवायचा आहे, कारण घट्टच भाजी ही छान लागते, जास्त पातळ करून चालत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीचा गरगट्टा आपला तयार झालेला आहे. गॅसवर मी कढई मांडलेली आहे. तर आपल्याला भाजी उकळूपर्यंत गॅसवर ठेवायची आहे. अर्धवट झाकण ठेवून भाजीला मी उकळी आणून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या भाजीसारखी याला उकळी येत नाही, कारण भाजी घट्ट आहे. थोडेसे बुडबुडे यामध्ये आले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, किंवा तुम्ही तीन ते चार मिनटं मंद गॅसवर ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. छान असा आपला भाजीचा गरगट्टा तयार झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून मी गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला भाजीला फोडणीसुद्धा द्यायची आहे. चला तर मग फोडणीची तयारी करू. तर इथे मी दोन चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्यामधून आपला धूरसुद्धा निघत आहे. अशा तेलामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि लसूण टाकला की हा लसूण आपल्याला सोनेरी रंगावर होईपर्यंत आपल्याला हा पळीमध्येच ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लसणाचा जो कलर आहे तो बदलायला लागलेला आहे, मस्त असा सोनेरी झालेला आहे. आता आपण हा लसूण कढईमध्ये फोडणीसाठी टाकू आणि फोडणी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे, कारण जो लसणाचा वास आहे तो आपल्या भाजीलाच राहिला पाहिजे, त्यामुळे यावर पटकन आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही थोड्या वेळानंतर पाहू शकता खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान असा मस्त आलेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान अशी घट्ट आपली भाजी तयार झालेली आहे. शेपू चुक्याचा हा गरगट्टा खूप छान लागतो. तर भाजी नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा कशी झाली आहे ते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.